शाहुवाडी तालुक्यातील धनगरवाड्यांमध्ये स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही मूलभूत सुविधा मिळत नसल्याच्या निषेधार्थ जिद्द बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील राघूचा धनगरवाडा, तळीचा वाडा, पेगूचा वाडा आदी धनगरवाड्यात अद्यापही रस्ते, वीज, पाणी, शाळा अशा मूलभूत सुविधा प्रशासनाकडून अद्यापही पुरवल्या गेल्या नाहीत. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात काही जणांना प्राणही गमवावे लागले असून त्यांचे अद्यापही पुनर्वसन झाले नाही. मूलभूत सुविधांपासून अद्यापही धनगरवाडे वंचित असून त्यांना तात्काळ सुविधा मिळाव्यात अशी मागणी संघटनेने केली आहे.
तिथं सरळ रस्ता नाही, त्यांना पिण्यासाठी पाणी नाही. पाणी आहे, पेरलं तर तिथं गवत काय वगैरे रानटी रानटी जी जनावरं आहेत ती काही तिथं ठेवत नाहीत. त्यामुळे त्यांचा पिकाच्या अभावी त्यांचं नुकसान होतं आहे. त्याचबरोबर त्यांना शाळेचा विषय मोठा आहे. तिथं धड शाळा नाही. तिथं एखादा कोणतरी व्यक्ती जरी आजारी पडला तर त्याला घोंगड्याच्या खोळीमध्ये घालून त्याला 8 ते 9 किलोमीटर चालत जाऊन त्याला दवाखान्यात नेलं जातं. अशा प्रकारच्या बऱ्याचशाच मागण्या आहेत. आणि ती सध्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे आता परवाच 22 नोव्हेंबरला ज्यावेळेला त्या मुलगीला सारिका बबन गावडे हिला ज्यावेळेला बिबट्याच्या हल्ल्यात ती मृत्युमुखी पडली, त्यावेळेला ती त्यापासून अजून भीतीच्या छायेखाली आहेत. आणि त्यांचं कुठं तर सरकारने हे म्हणणं ऐकून घेऊन त्यांना योग्य तो न्याय मिळावा अशी आपल्या जिद्द बांधकाम कामगार संघटनेकडून सरकारला कळकळीची विनंती आम्ही करत आहे.
या मोर्चामध्ये जय शिवराय किसान संघटनेचे शिवाजी माने, मातृश्री फाउंडेशनचे सचिन मानकर, योगेश सुतार, केशव वारंग, माधुरी देसाई, राणी सुतार आदींसह आंदोलकांनी सहभाग घेतला होता. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.